मुलं क्रांत्या करतात आणि या देशाच्या स्वातंत्र्य दिनी आमच्यातला आम्ही त्याला भगतसिंगांच्या भाषेतला वेडा माणूस म्हणू असा आमचा खरा क्रांतिकारक आदरणीय विनोददादा या इथल्या लोकांसाठी, या मातीसाठी आणि या विचारासाठी नवे नव्हे तर खऱ्या अर्थानं बळीचा वंशज असणारा बळीराजाचा खरा वारस आपल्या सगळ्यांसाठी पाण्यात जलसमाधी घेतो. आणि ही जलसमाधी मुळात या व्यवस्थेला मुठमाती देण्यासाठी केलेली जलसमाधी होती. जलसमाधीचं आणि जल आंदोलनाचं पोस्टर तयार केलं होतं, तशी पूर्वसूचना त्या संबंधित विभागाला दिली होती. एवढं असताना तिथं कुठल्याही प्रकारची व्यवस्था निर्माण नव्हती. तर मी अत्यंत जबाबदारीनं आणि अत्यंत प्रामाणिकपणे सांगतो की हा जलसमाधीचा कार्यक्रम नसून इथल्या व्यवस्थेनं जाणीवपूर्वक एका सामान्य माणसाचा हत्येचा कट रचला असं मी म्हणतो. कारण या व्यवस्थेमध्ये भगतसिंग निर्माण व्हावे आणि भगतसिंग फक्त फासावर जावे आणि नंतर आम्ही स्वातंत्र्याचा उपभोग करावा अशी जर तुमच्या सर्वांची इच्छा असेल तर यानंतर कोणी भगतसिंग होणार नाही. भगतसिंग निर्माण करताना तो भगतसिंग विचारासह त्याच्या कुटुंबासह आपल्या सगळ्यांना जपता आला पाहिजे. आज आपल्यातला दुसरा भगतसिंग, एक भगतसिंग त्यावेळेस फासावर गेला, आज दुसरा भगतसिंग पाण्यात गेला. मुळात या माणसाचे विचार पाण्यात जाता कामा नये. विनोद पवार हा व्यक्ती गेलाच नाही, लक्षात ठेवा. आणि ही एक शोकसभा पण नाही आहे, हेही लक्षात ठेवा. ही क्रांती सभा आहे आणि विनोद पवार हा एक फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे. विचार संपत नसतात, विचार आणखी जोमानं वाढतात. बाबासाहेब गेल्यानंतर बाबासाहेबांचे विचार निर्माण झाले, मार्क्स नंतर मार्क्सचे विचार निर्माण झाले, बुद्धानंतर बुद्धांचं तत्वज्ञान निर्माण झालं, नवे नवे तर ते फोफावलं गेलं. आज विनोद दादाचं जे झालेलं आहे हे आपल्या सगळ्यांसाठी दुःखाची गोष्ट नाही आहे, हा आपल्यासाठी एक धडा आहे की चळवळीतल्या माणसांनी काय करावं, चळवळ कशी सांभाळावी. आणि मला वाटतं जरा तू घाई केली रे, तू ज्या व्यवस्थेसाठी केलं ना त्या व्यवस्थेला तुझं काय घेणं देणं नव्हतं. पण यानंतर विचार सरणीच्या युवकांनी लक्षात ठेवावं की आपला प्राण हा विचारासाठी असतो, विचार मोठे करण्यासाठी असतो. आपण गेल्यानंतर आपल्या कुटुंबाचं, आपल्या वैचारिक परिवाराचं काय होईल याचा विचार कोणी करत नाही. मला वाटतं हा भगतसिंग त्या भगतसिंगाला भेटायला गेला आणि खऱ्या अर्थाने त्या भगतसिंगाला वाटत असेल की भगतसिंग तेरी बाहें आज फैला के रखना, आज तेरे लिए दुसरा भगतसिंग मिलने आया है. पण हे असताना ह्या क्रांत्या आपण मुळात मारून टाकल्या. आपल्या सगळ्यांच्या अंगातले क्रांतीचे जनुक मारल्या गेले आणि हे जनुक मारल्या जाऊ नये म्हणून ही आजची चिता जशी धगधगेल तसे आपल्या सर्वांच्या अंगात भगतसिंगांचे आणि विनोददादाचे विचार खऱ्या अर्थानं धगधगत असले पाहिजे. मी मराठा समाजाचा युवक आहे, मी शहाण्णव कुळी मराठा आहे, पण माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर मला सांगणारा विनोददादा मला म्हणाला की जरा कर्मकांड बंद कर. एका मिनिटात सगळे कर्मकांड थांबवले.
हा विनोद दादा होता. तो खऱ्या अर्थानं वैचारिक पेरणी करणारा माणूस होता. तुकोबाराय जाबर म्हणायचे की जिथे पण नाही अन्न मेल्यावर पिंडदान काय कामाचं, हा हा युवक अत्यंत ताकदीने सांगत होता. या जळगाव जामोद नव्हे तर बुलढाणा जिल्ह्यातली, या मतदारसंघातच नाही तर अख्ख्या बुलढाणा जिल्ह्यात खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांची पेरणी करणारा हा युवक होता. आणि विनोद दादा हा, मी तुम्हाला वारंवार सांगतो की विनोद पवार हे नाव नव्हतं, हे फक्त त्या पवार कुटुंबाची हानी नाही होता, मानवता आणि समता जपणाऱ्या लोकांची हानी आहे. आणि हा समतावादाचा खरा जनक, खरा प्रेरक आणि खऱ्या विचाराचा वाहक आपल्यातून निघून गेलेला आहे, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. विनोद पवार यांचं विचारसरणी आपण सगळ्यांनी बघितलं असेल, पण आमचा प्रॉब्लेम हा झाला की आम्ही बुद्धांची शांतता जोपासता जोपासता आम्ही आमचा एक आणखी इतिहास आहे, ती आहे सम्राट अशोकाची तलवार, तो सुद्धा आमचा इतिहास आहे. माझी विनंती आहे, इथं जे जे लोक काही उघड ऐकून आले, काही चोरून ऐकून आले, त्या सर्वांना विनंती आहे, विनोद दादाच्या कुटुंबाला, त्याच्या कुटुंबाच्या काही व्यक्तींना, अभय असेल, ती मुलगी असेल, माझी बहीण असेल, यांना जर का तुम्ही न्याय दिला नाही तर यानंतरची लढाई आमची वेगळी असेल. हे बैकून द्यायचा कार्यक्रम नाही, कोणी काही समजू, आमचा तो कार्यक्रम नसतो. आम्ही बुद्धाचे वारस आहोत तर आम्ही त्या अशोकाचे सुद्धा वारस आहोत. त्यामुळे या परिवाराला जो न्याय असेल तो न्याय सकारात्मक पद्धतीनं, तुमच्या कायद्या पद्धतीनं, काय तुमच्या चौकटी गिवकटी असतील त्या चौकटीत राहून तुम्ही द्या किंवा चौकटी मोडून तुम्ही द्या. जर तुम्ही चौकटीत राहून देत नसाल तर आम्हाला चौकट मोडून तो न्याय घ्यावा लागेल आणि आम्हाला ते आमच्यावर वेळ आणून देऊ नका. कारण हा माणूस आतापर्यंत काल कालच्या परवापर्यंत संविधान जगत होता, संविधान सांगत नव्हता. कारण संविधान सांगणं वेगळं असते आणि संविधान जगणं वेगळं असते. आमचे सगळे समतेचे विचार, समता, समानता, बंधुता हे यांनी पेरलेली आहे आणि या खऱ्या अर्थाने या व्यक्तीला आज न्याय अपेक्षित आहे. संबंधित जो विभाग असेल त्या विभागाने हे चिताग्नी थांबण्या पहिले आमचा निर्णय घेऊन आमच्या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. आणि मला वाटतं आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हे शोक सभा नाही, आपण न रडता आपण याला तोंड दिलं पाहिजे, हिमतीने रडलं पाहिजे. कारण हा आपला भगतसिंग आज त्या भगतसिंगाला भेटायला गेलेला आहे, हे आपण सगळ्यांनी समजून घ्यावं. एकदा मोठ्यानं इन्कलाब म्हणतो आपण, जिंदाबाद म्हणावं, क्रांती अमर रहे एकदा म्हणावं. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, क्रांती अमर रहे, क्रांती अमर रहे. आदरणीय क्रांतीवीर आणि या भागातला हे याला शहीद म्हणू की नाही म्हणावं, भगतसिंगाला कोणी शहीद नव्हतं म्हटलं. आमचा खरा शहीद आझम आज विनोद पवार आहे. शासनाची गरज नाही आम्हाला त्याला शहीद पदवी द्यायची. आमचा खरा अर्थानं जो लढाई होता आणि खरा क्रांतिकारक होता. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, इन्कलाब जिंदाबाद.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
पवार सर अमर रहे, विनोद पवार सर अमर रहे.